तर हिंदी भाषा सक्तीवर आता अजित पवारांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. मला या वादात पडायचं नसल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. ज्यांना उद्योग नाही ते असे वाद घालतात असं देखील अजित पवारांनी वक्तव्य केलंय. Maharashtra त राहायचं असेल तर मराठी आलीच पाहिजे, मराठी आपली मातृभाषा आहे, ती टिकली पाहिजे. हिंदी भाषेच्या निर्णयाबाबत वरिष्ठांनी बैठक घ्यावी अशी मागणी शिवसेनेचे नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांनी केली आहे.
तुमच्या आमच्या कुणाच्याही घरात नवीन पिढीला Maharashtra त राहायचं असेल तर त्याला मराठी आलंच पाहिजे. त्याचबरोबर भारतामध्ये अनेक राज्यांच्यामध्ये हिंदी पण चालतं. काही जण म्हणतात ती राष्ट्रभाषा आहे, पण त्याच्यावर वाद आहे, मला त्या वादात शिरायचं नाही. हे बाकीच्यांना सध्या कुणाला उद्योग नाहीत ना, काम नाही ना, ते असले वाद काही ना काही घालतात आणि त्याच्यातच त्याच्यातच ते वेळ घालवतात.
आंदोलन करणार आहेत आज सगळे ते.
मराठी भाषा ही तर प्रायोरिटी आपली आहे, ती तर राहणारच. हिंदी भाषा किंवा इंग्रजी भाषा याला जे कंपल्शन त्यांनी करायचा प्रयत्न केला केंद्र सरकारनं, त्यावर वरिष्ठ नेत्यांनी बैठक घ्यावी. वरिष्ठ नेत्यांनी बैठक घेतल्यानंतर मुख्यमंत्री त्यावर आणि उपमुख्यमंत्री त्यावर जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या नंतर जर कुणाला तो आवडला किंवा न आवडला तर त्यांनी त्यांची भूमिका मांडावी. परंतु आतापासूनच त्या निर्णयाच्या विरोधात जाऊन आंदोलन करणे किंवा त्याच्यावर स्टेटमेंट देणे मला वाटतं योग्य नाही.
Zee चोवीस तास.